कसा येत नाही? वारे पंजाब, असा कसा येत नाही? पंजाब, असा कसा येत नाही?
नमस्कार, मी महेश प्रतिसाद खूप चांगला आहे. माझ्यासोबत पूर्ण युवा जुळले आहे. प्रॉब्लेम हेच आहे की युवांना समोर करा आणि आता काय आहे, आता कसं तुम्ही पाहू शकता, एज्युकेशन सिस्टम तेवढा चांगला राहणार नाही आहे. तर माझं काम हेच आहे की एक चांगलं एज्युकेशन मिळालं पाहिजे युवांना, त्यांना चांगली जॉब्स मिळाली पाहिजे. आणखी जसं बघू शकता की आता एज्युकेशन नाही बरोबर, जॉब्स नाही, तर युवा आपल्या नशाच्याकडे जास्त मुडले आहे. तर माझी पूर्ण पूर्ण प्रयत्न हेच आहे की आपला प्रभाग जे 21 आहे, आणखी आणखी पूर्ण आपला नागपूर पण आहे, तर आपल्याला नशामुक्तकडून वेगळ्याकडे जायचं आहे.
नमस्कार, मी ऋतिका डाफ मसमारे, क वर्गातनं प्रभाग 21 मधनं मला उमेदवारी मिळालेली आहे. पहिली गोष्ट तर जे तुम्ही आता मुद्दा मांडला आहे, जे आमच्या नगरसेविका होत्या, माजी नगरसेविका, त्यांनी एवढे घोळ घातलेले आहे. आणि आता मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, आता शांतीनगर गार्डन त्यांनी मागील 8 दिवसापासून बंद ठेवलेलं आहे. त्यांचं टाईल्स लावायचं काम आहे, पण ज्या प्रकारे ज्या इंचीच्या टाईल्स लागायला पाहिजे होत्या ते लागत नाहीये. आजूबाजूची तिथले पूर्ण परिसरातले नागरिक खूप त्रस्त आहे. त्यांनी लेटर काढलेलं आहे, सगळ्या नागरिकांनी साईन करून ते लेटर रेडी ठेवलेलं आहे. फक्त एवढंच आहे की जाऊन समोर जाऊन हा मुद्दा मांडायचा आहे. हा जर मुद्दा आता मांडला गेला नाही तर मी समोर जाऊन नगरसेवक होणारच आहे, 100% मला गॅरंटी आहे. आणि ह्याही जे काही घोळ केलेले आहे ज्या नगरसेवकांनी, ते सगळे उखडून काढायचे आहे. शांतीनगर गार्डन हे आमच्या परिसरातला खूप मोठा भाग आहे. भरपूर वृद्ध लोक किंवा यंग लोक ज्या जिममध्ये नाही जात, योगा नाही करत, तिथे येतात सगळेजण. पण काय आहे, चांगल्या सौंदर्यीकरण जे केलेलं होतं त्याला पुन्हा उखाडून काढणं, सरकारकडून पुन्हा पैसा घेणं आणि पुन्हा घोटाळे करणं हे काम तिथे सुरू आहे.
प्रस्थापित सरकार घोटाळे करत आहे आणि तरी सुद्धा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून सत्ता त्यांचीच होत आहे. या प्रसंगी जनतेला काय आव्हान कराल तुम्ही?
मी जनतेला हेच आवाहन करेन, आता जनता डोळे उघडा, बघा. तुमच्यासोबत एवढ्या वर्षापासनं म्हणतात आहे, मी मागील 8 वर्षापासून काम करत आहे, 8 वर्षापासून काम करत आहे, काय काम केलं हे जनतेला सगळं दिसत आहे आणि जनता त्याचं उत्तर आता तुम्हाला 16 तारखेला तर देणारच आहे.
बघा, मी अर्चना वसंतराव सिडाम प्रभाग 21 मधून गेल्या 24 वर्षापासून कार्यरत आहे काँग्रेस पक्षामध्ये.
आणि मी सातत्याने बघत आहे की जे लोक पण आता नगरसेवक म्हणून आलेले आहेत त्यांनी कुठली काम नाही केली, वस्ती स्तरवर कुठलीच काम नाही केली, म्हणून पक्षाने त्यांना हटवून टाकलेले आहेत. आणि आमच्यावर विश्वास केला आहे पक्षाने, कारण की पक्षाने काय केलं, निस्वार्थपणे आम्ही जे सेवा केली आहे लोकांची, जे कामं घेतलेले आहेत, केलेले आहेत, प्रशासकीय कामं घेतलेले आहेत, केलेले आहेत, ते आम्ही पार पाडलेले आहेत. आणि विरोधक पार्टी सुद्धा मला ओळखते, असं नाही की त्यांना पण माझी कामगिरी नाही माहिती आहे म्हणून, त्यांना पण माहिती आहे की मी गेल्या 24 वर्षापासून तडाखणीने प्रभाग 21 मध्ये काम करत असते नेहमी, आणि सातत्याने माझी ती चळवळ ते लोक बघत असतात. तर कुठे ना कुठे याचा पुरेपूर फायदा मला भेटणारच आहे. आणि विरोधक पार्टीचे लोकही त्यांनाही माहिती आहे की मी खूप जागरूक आणि सक्रिय कार्यकर्ता आहे म्हणून, तर कुठे ना कुठे माझी जी जनता आहे प्रभाग 21ची जे पण 4 पॅनल म्हणून आमची बनलेली आहे ती जनता आम्हा लोकांना निवडून आणणारच आहे ना. नक्कीच याचा 100% रिझल्ट येत्या 15 तारखेला दिसणारच आहे. आणि निवडून आल्यानंतर आम्ही राहिलेले जे कामं आहेत, पूर्वीचे जे नगरसेवकने जे पेंडिंग कामं ठेवले आहेत त्यांना आम्ही उखारून ते पेंडिंग काम करण्याचा पूर्ण प्रयत्न करून आणि 100% जे आमचं कर्तव्य आहे ते आम्ही कर्तव्य निभावणार आहोत.
नमस्कार, मी मनीष सूर्यकांत उमरेडकर, सर्वसाधारण ड मधून माझी उमेदवारी आहे. येत्या 15 तारीखला तुम्ही इथे बघून घ्याल, चित्र असे होईल, 16 तारीखला तुम्हाला माहीत पडेल की काँग्रेसचे चारही जे पॅनल जो आहे, उमेदवार आहे, जे अर्चनाताई आहे, ऋतिकाताई आहे, भावेश भाऊ आहे आणि मी मनीष उमरेडकर, हे तुम्हाला चारही प्रचंड बहुमताने विजयी होईल, आमचाच गुलाल उडेल. कारण की आतापर्यंत जे जे नगरसेवक राहिलेले आहे, एक तर त्यांनी काही कामं केलेले नाही, फक्त आश्वासन, आणि त्याच्या व्यतिरिक्त इथे पाण्याची समस्या, गटर लाईनची समस्या, वॉटर लाईनची समस्या, अशा प्रत्येक समस्या इथं भरपूर आहे. इथे आता पण अर्धे रस्त्यामध्ये इलेक्ट्रिक पोलचे खंबे आहे, काही इलेक्ट्रिक पोलचे आणि डीपीचे खंबे मी आंदोलन डेप्युटेशन देऊन हटवलेले आहे, पण आणखी पुष्कळ काही समस्या आहे. महिलांच्या रोजगाराची समस्या आहे, युवकांच्या रोजगाराची समस्या आहे आणि इथे जे सुरक्षेची जे समस्या आहे, हा जो एरिया आहे, जो प्रभाग 21 जो आहे, ह्या कुठे ना कुठे मध्यमवर्गीय एरिया आहे. इथे जे लोकांना दुसऱ्याकडे डावलले जातात ते कुठे सुद्धा एक समस्या आहे आणि या समस्येला सगळ्यात पहिले आम्ही पार पाडू. येणाऱ्या 16 तारखेच्या नंतर चारही नगरसेवक निवडून आल्यानंतर सुंदर स्वच्छ प्रभाग 21 करू. यंग आहो आणि कन्व्हिन्सिंग आहो आणि लोकांच्या आम्हाला इतकं प्रतिसाद मिळत आहे की लोक सगळेच म्हणत आहे की यावेळेस यंग प्रभाग होणार आहे, प्रभाग 21 यंग आहे आणि आमच्यासोबत यंग लोक, युवा लोक सगळेच आहे आणि आम्हाला पूर्ण गच्चपणे मतदान करून प्रचंड विजयी बनवणार आहे.